नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या शेतशिवार या यूट्यूब चॅनलवर. आज आपण फार महत्त्वाच्या आणि नेहमी मागणीत असणाऱ्या पिकाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. ती म्हणजे आहे हळद. मसाल्यातील राणी म्हणून ओळखली जाणारी हळद केवळ स्वयंपाकापुरती मर्यादित नसून औषधी गुणांनी भरलेली आणि शेतकऱ्यांना चांगला नफा देणारी आहे. हळद गरम आणि दमट हवामानात उत्तम वाढते. मे ते जून महिन्यात पावसाच्या सुरुवातीला तिची लागवड केली जाते. हलकी ते मध्यम भुसभुशीत आणि चांगला निचरा असलेली जमीन हळदीसाठी सर्वोत्तम समजली जाते. साधारण 200 ते 250 ग्रॅम वजनाचे निरोगी कंद बियाणे म्हणून निवडले तर उत्पादनात मोठा फरक पडतो. मर्यादित खतांची मात्रा, पुरेसं सेंद्रिय खत आणि सुरुवातीच्या 90 दिवसामध्ये नियमित पाणी दिल्यास कंदांची वाढ जोमाने चांगली होते. हळदीच्या झाडावर गोमाशिका, मावा, पांढरी माशी यासारख्या किडी दिसू शकतात. तसेच कंद, सड आणि पाने वाळणं हे प्रमुख रोगसुद्धा यावर येतात. वेळेवर नीम अर्क, योग्य फवारणी आणि जमिनीची स्वच्छता पाळली तर हे रोग सहज तुम्ही नियंत्रणात आणू शकतात. हळदीचं पीक साधारणपणे 7 ते 9 महिन्यात तयार होतं. पाने पिवळसर झाल्यानंतर काढणी केली जाते. काढणीनंतर कंद स्वच्छ धुवून अर्धा ते 1 तास उकळले जातात आणि नंतर 10 ते 15 दिवस उन्हात वाळवले जातात. अशा प्रकारे तयार झालेली हळद गिरणीमध्ये दळून पावडर केलं की बाजारात चांगल्या भावाने विक्रीसाठी उपलब्ध होते. एका हेक्टरमध्ये योग्य व्यवस्थापन जर तुम्ही केले तर 80 ते 100 क्विंटलपर्यंत हिरवी हळद तुम्हाला मिळू शकते आणि वाळल्यानंतर तिची मागणी कायम मजबूतच राहते. प्रदेशानुसार हळदीचे दर बदलले तर शेतकऱ्यांना नेहमी चांगला परतावा मिळतो. मित्रांनो, हळद हे पीक मेहनत, नियोजन आणि तुमच्या वेळेच्या व्यवस्थापनावर केलेल्या काळजीमुळे शेतकऱ्यांना उत्पन्नात मोठी भर घालू शकतं. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतशिवार चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे कोणत्या पिकाची माहिती हवी आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.